उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं. अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे कधीही न भरून येणारी हानी झाली असल्याच्या भावना राष्ट्रपतींनी व्यक्त केल्या आहेत. पवार यांनी महाराष्ट्राच्या विकासात विशेष करून सहकारी क्षेत्रात दिलेलं विशेष योगदान कायम स्मरणात राहील असं सांगून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं असं सांगत उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी अजित पवार यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. अजित पवार यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. लोकनेते असलेल्या अजित पवार यांची तळागाळाशी मजबूत नाळ होती. महाराष्ट्रातल्या जनतेच्या सेवेसाठी वाहून घेण्यात आघाडीवर राहिलेल्या अत्यंत मेहनती अशा पवार यांच्याबद्दल सर्वांना आदर होता. प्रशासकीय बाबींची त्यांना उत्तम जाण होती. गरीब आणि वंचितांच्या सक्षमीकरणाबाबत त्यांना कळकळ होती. त्यांच्या अकाली निधनामुळे धक्का बसल्याची भावना पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री Ajit Pawar जी और कुछ साथियों को हमसे छीन लिया है. अजीत दादा ने महाराष्ट्र और देश के विकास में अपना बड़ा योगदान दिया है. विशेष रूप से गांवों के जीवन को बेहतर बनाने के लिए उन्होंने हमेशा आगे बढ़कर काम किया. मैं Ajit Pawar जी के परिवार के प्रति संवेदना व्यक्त करता हूं. जिन साथियों को हमने इस हादसे में खोया है, इस पीड़ा की घड़ी में हम सभी उनके परिजनों के साथ हैं.
रालोआतले आपले ज्येष्ठ सहकारी अजित पवार यांना गमावल्याची बातमी ऐकून मन व्यथित झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. अजित पवार यांनी गेली साडेतीन दशकं महाराष्ट्रातल्या प्रत्येक वर्गाच्या कल्याणासाठी स्वतःला समर्पित केलं होतं. त्यांचं निधन रालोआ कुटुंबासह आपली वैयक्तिक हानी असल्याचं शहा यांनी म्हटलं आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी अजित पवार यांचं अकाली निधन वेदनादायी असल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनीही अजित पवार यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यानंतर मुंबईतील लोकभवनात अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
असणारे लोकनेते.